sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कोकण रेल्वे मार्गावरील मुख्य स्टेशन असलेल्या कुडाळ स्टेशनच्या सुशोभीकरणासाठी मागील वर्षी कोट्यवधी रुपये खर्च करण्यात आले. यामुळे कुडाळ रेल्वे स्टेशनचे रुपडे पालटले. पण या स्टेशनच्या परिसरात मोठ्या प्रमाणात कचरा टाकण्यात येत असून येथे दुर्गंधी पसरली आहे. रेल्वे स्टेशनवरील टी स्टॉल, कॅन्टीन येथून हा कचरा फेकण्यात येतो. मात्र या कचरा प्रश्नी कोकण रेल्वे प्रशासन अनभिज्ञ असल्याचे दिसून येते.
महाराष्ट्र शासनाने कोकण रेल्वे सुशोभीकरणासाठी कोट्यावधी रुपये खर्च करण्यात आलेले आहे. कुडाळ रेल्वे स्टेशनची अवस्था पाहता आज समोरून सुशोभीकरण झालेले आहे, परंतु बाजूला असलेला घनदाट कचरा, त्या कॅन्टीनचा कचरा पूर्ण एका साईडला कचरा टाकण्यात आलेला आहे. या ठिकाणी येणारे प्रवासी असतील, हे प्रवासी सुशोभीकरण चांगलं बघतात, पण बाजूला असलेली कचऱ्याची भन्नाट कचऱ्याची घाण ह्या ठिकाणी ह्याला जबाबदार कोण? रेल्वे प्रशासन आहे की कॅन्टीनवाले आहेत? ह्याची दखल घेणार कोण? आणि ह्याची दखल लवकर लवकर शासन घ्यावी, अन्यथा ह्या त्या ठिकाणी लवकर लवकर आंदोलन करण्यात येईल, याच आम्ही या शासनाला सूचना देतो.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.